स्वागत. छत्रपती शहाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, ज्या माऊलीचा आज आपण जयंती साजरी करतोय त्या विद्येची खरी स्फूर्ती नाही का, विद्येची देवता, शिक्षणाची जननी सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, हुतात्मा भगतसिंग या तमाम महामानवांना मी सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी अभिवादन करतो. आज ज्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम हा सोहळा पार पडतोय ते सुरतदादा गुल्हाने, ज्यांच्यामुळं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झाला आणि त्यांनी एकदम धीडपणे एकदम ताकदीने इथं सूत्रसंचालन केलं ते आपले प्रजोदादा शिराप आणि इथं सगळे समोर जमलेल्या माझ्या बहिणींनो आणि माझ्या भावांनो, आज तीन एप्रिल, आज या ठिकाणी मला येऊन लय बरं वाटून राहिलं की आज गावामध्ये जयंतीसारखे विचारांचे कार्यक्रम व्हायला लागलेत. हा जानेवारी महिना लय महत्वाचा आहे. आज तीन जानेवारी आहे, सावित्रीबाई फुले यांची जयंती. चोवीस जानेवारी काय आहे तुम्हाला माहित असेल? चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन आहे. कागदावरच बरं, कागदावर बेटी बचाओ बेटी पढाओ कागदावरच आहे, कृती भीतीत काय नाही आहे. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन आहे. आणि बारा जानेवारी जयंती आहे का रणरागिणीची? सांगता येईल कोणाची जयंती असते बारा जानेवारीला? रणरागिणीची जयंती, जिजाऊ जयंती. आणि मकर संक्रांती विचारलं तर सगळ्या महिलांना माहित असतं. तर एक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणायचे, या कोवड्या कड्या माझी लपले ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी. पण पुढं ते म्हणतात, विकसता प्रकट दिल समाजी शेकडो ऐसे महापुरुष. म्हणजे आज जे शिक्षणाचं जे शिक्षणाचे काय म्हणतात त्याला, सगळीकडे शिक्षणाची शिक्षकांची आज जबाबदारी वाढलेली आहे. जे शिक्षण पाठ्यपुस्तकामध्ये शिकवलं जाते ते शिक्षण आणि त्याच्या पलीकडचं शिक्षण याची चाकुरी तोडून आता शिक्षकांची जबाबदारी आता वाढलेली आहे. आता शिक्षण <coughs> माफी असावी, आज जे शिक्षणाचं जे बाजारीकरण झालं, आज ओबीसी समाजातले चौदा ते अठरा वयोगटातील मुलं आज नशा करताना दिसतंय. नशा करता खर्रा, गुटखा, माणिकचंद ओबीसी समाजाची एक नंबरवर आहे, एस ची मुलं दोन नंबरवर आहे. आणि यांना निर्व्यसनी करण्याची जबाबदारी आता शिक्षकांची आहे. शिक्षकांना जर गैरवर्तन केलं तर त्याचा प्रभाव हा विद्यार्थ्यावर पडतो. शिक्षकांना जर तंबाखू घोटला तर विद्यार्थ्याला वाटत की चांगला असते वाटते.
कारण गुरुजी गोडून राहिले तर आपणही खाऊन पाहायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला हेच सांगायचं आहे, जे जगद्गुरु तुकोबाराय म्हणायचे, ओढोनी तंबाखू काडी जो धुर बुडेल ते घर तेने पापे. म्हणजे आज जे शिक्षणाचे बाजारीकरण झालं, जे शिक्षण पाठ्यपुस्तकामध्ये शिकवलं जाते ते शिक्षण आणि त्याच्या पलीकडचं शिक्षण याची चाकोरी तोडून शिक्षकांची जबाबदारी आता वाढलेली आहे. आणि आताच्या काळात तर जास्तच वाढलेली आहे. त्या मनुस्मृतीमध्ये सांगितलंय ना, नारी नरकस्य द्वारम. नारी कशाचं द्वार आहे? नरकाचं. पण त्या ठिकाणी ज्योतिराव मुलींना साक्षर करतात, सावित्री मुलींना साक्षर करतात, कोणाच्या बापाला घाबरत नाही. सावित्रीला दगड मारतात. शंभर वर्षा अगोदर रडली सावित्री, तिला माहित होतं मी मुलींना शिकवायला जाणार, कुणाला भेणार नाही. लोक जायची दगड मारायचे, एक दोन तीन चार, छातीवर लागला, डोक्यावर लागला, डोकं फुटलं, रक्तरंबाळ झाली सावित्री. तरी तिनं शिकवलं, कारण तिला माहित होतं येणाऱ्या काळात एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या काळात दोन हजार सालामध्ये इथं इंदिरा गांधी नावाची स्त्री प्रधानमंत्री होणार, प्रतिभाताई राष्ट्रपती होणार, स्त्रिया शिकवा लागतील त्या प्राध्यापक होणार, स्त्रिया सरपंच होणार, नगरसेवक होणार, आमदार होणार, खासदार होणार, मंत्री होणार, सानिया मिर्झा होणार. हे तिला माहित होतं. त्या नासामध्ये जाणार हे तिला माहित होतं. म्हणून मी आज जो हा त्याग करतोय, लोकांची दगड खायला तयार आहे, पण याचा अपमानाचा बदला येणाऱ्या काळातल्या मुली माया घेतल्याशिवाय राहणार नाही, हे तिला माहित होतं. कधीच ना फिटणारे उपकार त्या सावित्रीचे. म्हणून आजही सावित्रीबाई फुले. पण आपण एवढं जाती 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 जातीत एवढं वाटलोय की कुंभी माड्याला म्हणतो मी वरचा, माडी तेल्याला म्हणतो मी वरचा, तेली गोष्ट्याला म्हणतो, गोष्टी धनगराला म्हणतो, लोहार सुतार सोनार चांभार मातंग भील गोंड कोलाम कोरकू वरली थकूर कातकरी पारधी रामोशी शेख पठाण सय्यद अन्सारी बौद्ध ख्रिस्ती शीख पारसी, सगळे जण लहान मोठे उच नीच खालचे वरचे वरताटे खालताटे करत मस्त समाजात वार वावरून राहिलो. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की रात्र गेले, दिवस गेले, आयुष्य गेले, जन्मायोनी काय केले? अरे महात्मा फुले म्हणतात, सत्याविन नाही धर्म तो रोकडा, जनासी वाकडा मदवेत, मानवाचा धर्म सत्य एक नीती, बाकीच्या कुरापती ज्योती म्हणे. हे म्या नाही लिहिलं, मा बापानं नाही लिहिलं, मा आप्पानं नाही लिहिलं, हे महात्मा फुलेंनी त्या काळात पेशव्यांच्या छाताडावर बसून आणि त्या काळात एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा काढली. म्हणून आज एकविसाव्या शतकात त्यांच्या विचारांचा वारसा आपण पुढे नेऊन राहिलो आहे. पहिली महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले, फातिमा शेख.
एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस आणि त्यांच्या विचारांचा वारसा आपण पुढे नेऊन राहिलोय. म्हणून सावित्रीबाई फुले आजही म्हटलं तर एका विशिष्ट समाजाच्या, सावित्री ज्योतिबा फुले म्हटलं की एका विशिष्ट समाजाची मक्तेदारी. आठ दिवसा अगोदरची गोष्ट तुम्हाला सांगतो. मी मामाच्या गावाला गेलो, तिथं मुक्कामी होतो. रात्री जेवण खावण केलं, रात्री झोपतो म्हटलं तर बाहेरून गोळीबारांचा आवाज होता. मला वाटलं आतंकवादी घुसले का काय. एक तर मामाच्या गावाला जात नाही ना, गेलो तर आफतच आहे म्हटलं. पण मन थांबलं नाही, कारण बाहेर कार्यक्रम राहिला तर आपलं मन थांबत नाही ना. कुठं झगडा राहिला, कुठं काही राहिलं, डुकू डुकू पाहतोच. तर माय मन थांबलं नाही, बाहेर गेलो, पाहिले पाहतो तर चौ चौकामध्ये चौदा पंधरा पोरं ते चालू त्याचं मोबाईल मध्ये काय म्हणते त्याला, फ्री फायर. फ्री फायर म्हणजे फ्री म्हणजे फुकटात आणि फायर म्हणजे आग, म्हणजे फुकटात आग लावणाऱ्या चौकामध्ये बसले होते आणि लोकांची झोप उडवत होते. म्हणजे तुम्हाला हेच सांगायचं आहे, जे अतिव्यसन हे खड्ड्यात नेल्याशिवाय राहणार नाही. चांगलं वाचत नाही, सांगितलं तर ऐकत नाही, मग कसा घडणार आहे फुलेंचा इतिहास आपल्याला? एवढा मोठा इतिहास आहे त्या ज्योतिराव फुलेंचा, एवढा मोठा इतिहास आहे त्या सावित्रीबाई फुलेंचा. तेवीस शाळा ज्योतिरावांनी काढल्या, स्वतःच्या पत्नीला शिकवणारे ज्योतिराव, आणि त्या शाळेत शिकून आज शिकल्या, पुढे गेल्या, प्रधानमंत्री राष्ट्रपती झाल्या आणि एवढ्या मोठ्या पदावर गेल्या. पण आजही सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले कधीच न भेटणारे उपकार आहे. एवढं मोठं व्यक्तिमत्व त्या सावित्रीचं, देशाच्याच नाही तर जागतिक पातळीचं व्यक्तिमत्व, एवढं मोठं व्यक्तिमत्व होतं. पण आजही सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले एका विशिष्ट समाजाच्या, एका विशिष्ट समाजाची मक्तेदारी. अरे बस करा आता, एका विशिष्ट समाजाची, अरे जाती धर्मात तरी वाटू नका रे. अरे तीन जानेवारी अठराशे एकतीस ला जन्म आहे सावित्रीबाईंचा. नऊ वर्षाच्या होत्या तेव्हा विवाह झाला ज्योतिरावांसोबत. दहा मा-, मार्च अठराशे सत्त्याण्णव मध्ये मृत्यू आहे. सहासष्ट वर्षाचं आयुष्य लाभलं, सहासष्ट वर्षाचं आयुष्य लाभलं. अरे अठराशे सत्त्याण्णव मध्ये प्लेगची साथ आली होती. जशी आता कोरोनाची आली होती ना, तशी तेव्हा प्लेगची साथ आली होती. लोक मरत होते. सावित्रीला माहित होतं की प्लेगची साथ आलेली आहे, पतीचं निधन झालेलं आहे, लोकांना वाचवलं पाहिजे, लोक मरतायत, कोणी मदत करायला तयार नाही. स्वतःच्या दत्तक पुत्र यशवंताला, आर्मीमध्ये डॉक्टर होता, त्याला बोलावलं, या रुग्णांची मदत केली पाहिजे. स्वतःचा जीव गेला तरी चालन, पण लोकांच्या जीवाला काही झालं नाही पाहिजे. त्या सावित्री स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकांना वाचवणारी सावित्री. आता कोरोना आला होता, दोन तीन वर्ष कोरोनाचा काळ चालला, एक काळं कुत्रं मदतीसाठी आलं नाही. पण एक माना लागन, एक माना लागन, पण शेतकऱ्यांनी स्वतःच्या छातीले माती लावून आणि जीवाची बाजी लावून पेरणं सोडलं नाही आणि लोकांच्या प्रश्नाचा, शेत पोटाचा प्रश्न त्यांनी मिटवला होता. हे आपल्याला मानावं लागेल.
आता कसं आहे, आपल्या भागातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती एवढ्या हालाकीची झाली आहे, एवढी खालची परिस्थिती झाली आहे त्यांची. तुम्ही इथं सगळे शेतकरी कुटुंबातले, ज्यांचे वडील शेतकरी आहे, बरोबर? मी स्वतः शेतकरी आहे. त्या शेतकऱ्याची परिस्थिती तुम्हाला सांगतो. त्या कपाशीचं पीक उभं करायचं आमच्या घामानं आणि कर्ज करायचं या डोक्यावर, आणि त्या कापसाचे ब्रँडेड कपडे ते लोक घालणार, त्या कापसाचे ब्रँडेड कपडे ते लोक घालणार आणि सीसीआय ला कापूस देऊन पैसे खात्यावर येणार. अरे त्या खात्यावरच्या पैशाचं करू तरी काय, अरे त्या खात्यावरच्या पैशाचं करू तरी काय, घरच्यांसाठी कपडे लत्ते आता नेऊ तरी काय. अहो रात्रीचा दिवस करून त्या कपाशीले पाणी पाजलं, अहो रात्रीचा दिवस करून त्या कपाशीले पाणी पाजलं. अन निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांच्या बाबतीत साहेब तुमचं भाषण मोठं गाजलं आणि गाजलेलं भाषण करून घरी तुम्ही गेलात, आणि गाजलेलं भाषण करून घरी तुम्ही गेलात, आणि त्याच रात्री माझा शेतकरी बाप फासावर लटकून मेला. परिस्थिती आपल्या शेतकऱ्यांची आहे. आपल्या तालुक्यातल्या आपल्या भागातल्या लोकांची सांगतो, शेतकऱ्यांची सांगतो. सोयाबीन होते, सोयाबीन होत नाही, सोयाबीन गेले. ज्वारी होते, पाखरं होऊ देत नाही. त्यानंतर कपाशी आहे, वीस पंचवीस बोंड्या धरले की करप्या चालला जाते. त्यानंतर तुरी दवानं गेल्या. म्हणजे कास्तकाराच्या जीवनाला संकट आहे. इकडे निसर्गाच्या पायी आणि इकडे भाव नाही तर सरकारच्या पायी. म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनालाच लागलाय. आता सुखी आहे व्यापारी आणि गव्हर्नमेंट सर्व. कारण शेतकऱ्याचं पाच रुपयाले दोन गड्ड्या, पाच रुपयाले दोन गड्ड्या, पाच रुपयाले दोन गड्ड्या, घेता विकत का नेता फुकट. उपडाले महाग आहे. शेतकरी आता काहीच करू शकत नाही जोपर्यंत त्याला आधार भेटत नाही भावाचा, तोपर्यंत शेतकरी काहीच करू शकत नाही. आणि इकडे म्हणतात की हम स्वदेशी बनाएंगे. हे वय स्वदेशी, आलू कांदे टमाटे पालक मेथी सांबार. दोन दिवसा अगोदरची गोष्ट तुम्हाला सांगतो. लहान लेकरावर शिस्त आली पाहिजे, वळण आलं पाहिजे, त्यासाठी आपला दबाव पडला पाहिजे, तेव्हाच त्याला वळण येते. दोन दिवसा अगोदरची गोष्ट सांगतो. माझ्या हेटात एक लहानसा पोरगा आहे, तो माझ्याकडे जवळ आला आणि माझ्याकडे पाहून हे हसायला लागला. तर मी त्याला म्हटलं काय झालं रे, काहून हसनाला? तर तो म्हणला माझ्या मास्तरनं सांगितलं म्हणे की संकटाला हसत हसत समोर जा. म्हणजे आज आपण आपल्या डोक्याची पॉवर ट्यूबलाईट वापरणं बंद केलेली आहे. काय सांगून सांगा तुम्हाला, का कळत नाही तुम्हाला काय चालू आपल्या देशामध्ये? सगळीकडे भ्रष्टाचार आहे. एखाद्या एसीच्या डब्याचा टीसी तुम्हाला दोन तीनशे घेतल्याशिवाय टीसी तुम्हाला झोपू देत नाही, अन बसचा कंडक्टर पैसे कधी वापस देत नाही. म्हणजे भ्रष्टाचारी सुरुवातच इथून होते. म्हणजे जर हा लोकशाहीचं राज्य असेल, लोकशाहीचा देश असेल, तर आजही विचार करा, या व्यवस्थेची चिरफाड करायची असेल तर जोपर्यंत प्रामाणिक लोक राजकारणामध्ये, प्रामाणिक लोक समाजकार्यामध्ये आणि प्रामाणिक लोक प्रशासकीय अधिकारी होणार नाही, तोपर्यंत महापुरुषांचे स्वप्न पूर्ण होणार नाही. हेच सांगायचं आहे. तोपर्यंत महापुरुषांचे स्वप्न पूर्ण होणार नाही. अरे त्या सावित्रीचं, अरे त्यावेळी त्या काळामध्ये आठ दहा बारा वर्षाची मुली आणि सत्तर वर्षाच्या माणसासोबत विवाह केला जातो, ज्याला आपण बालविवाह म्हणतो. आता नाही होत. आता बाबासाहेबांना आपल्याला कायद्यात रूपांतर केलं, मुलीचं अठरा वर्ष, मुलाचं एकवीस वर्ष. तेव्हा बालविवाह होता. त्या सत्तर वर्षाचा माणूस जास्त दिवस जगत नाही. आता तसे माणसं जगत नाही. तर सत्तर वर्षाचा माणूस लवकर मरून जायचा, ती विधवा व्हायची, तिचं केशोपन केला जायचं, विद्रूप केला जात होतं आणि तिला एका अंधाऱ्या कालकुठरीमध्ये एका जेलात असल्यासारखं तिला वागणूक दिल्या जात होती. एकदा ज्योतिराव फुलेंच्या सावित्रीच्या नजरेसमोर ही घटना घडली की एक महिला अशाच विधवा महिलासोबत, म्हणजे तिच्यावर शारीरिक शोषण झालं, घरच्यांकडून बाहेर बाहेरच्यांकडून तिच्यावर शारीरिक शोषण झालं, ती गरोदर झाली, तिनं स्वतःच्या हातानं स्वतःच्या पोटात चाकू खुपसून आत्महत्या केली. हे जेव्हा त्यांच्या नजरेसमोर घटना घडते तेव्हा ज्योतिरावांनी सावित्रींनी बाल हत्या प्रतिबंध गृह स्थापन केलं. बाल हत्या प्रतिबंध गृह, आणि चौका चौकामध्ये बॅनर छापले. लोकांना माहिती झालं पाहिजे की इथं या महिलांनी या, विधवा महिलांनी या, इथं बाळंतपण करावं आणि बाळ हवे असेल तर घरी घेऊन जा, नसल न्यायचं तर आम्ही त्याचं पालन पोषण करू. आणि स्वतःच्या दूध आईसारखी सावित्री आई बाकीच्यांना लेकरांना आपल्या लेकरासारखं जपणारी ती सावित्री. अरे त्यावेळी एखादी विधवा महिलेचं केशवपण बंद केलं, विधवांसाठी पुनर्विवाह चालू केला, नाव्यांचा संप घडून आणला. आता त्यावेळी न्हाव्यांच्या पुण्यामध्ये घरोघरी गेले की न्हाव्यांना सांगितलं की ते आपल्या महिला आहेत, आपल्या बहिणी आहेत, आपल्या आई आहे, आईसारख्या आहेत, त्यांचं केशवपण करू नका. म्हणजे विधवा महिलांचं तेव्हा केशवपण केला जायचो, ते केशवपण करू नका. पाचशे न्हाव्यांचा संप त्यावेळी घडून आणला. किती? पाचशे. आता तुम्हीच सांगा, कोणते तरी माली माली कोणत्या आपल्या स्वतःच्या धंद्यावर लात मारून संपावर जातात काय? कोणी आपल्या धंद्यावर लात मारून स्वतःच्या विरोधात म्हणजे आंदोलनाला जाते काय? नाही जात. पण त्यावेळी पाचशे न्हावे त्या पुण्यामध्ये एका जागी आले होते आणि त्या न्हाव्यांनी न्हाव्यांनी स्वतः म्हटलं की आम्ही आजपासून विधवा महिलांचं, त्या आमच्या बहिणी आहेत त्यांचं केशवपण आम्ही करणार नाही. काय जादू असेल त्यांच्या बोलण्यामध्ये सावित्रींच्या, काय किती करारीपणा असेल. अरे त्या सावित्रींना आपल्याला शिकवलं म्हणून तुम्ही या ठिकाणी अभ्यास करायला लागू शकता, तुम्ही शाळेमध्ये जाऊ शकता, तुम्ही शिकू शकता, तुम्ही नोकरीवर लागू शकता. पण आपण आजही सावित्रीबाई फुलेंचे उपकार न जाणता आपण विद्येची देवता सावित्रीबाई फुलेंना नाही तर सरस्वतींना मानायला लागलो. सावित्रीला विसरून आपण सावित्री सरस्वतीला मानायला लागलो, बरोबर?
देश आजाद होण्या कोण कोण भांडले, कुणा मिळाली खुर्ची आणि रक्त कुणाचे सांडले. दोष तो हा न्याय कसला, कुठलीही लोकशाही, कोण झाले शहीद अन पुतळे कोणाचे बांधले. अरे ज्या सावित्रीनं आपल्याला शिकवलं, मुली शिकू लागल्या, नोकरीवर लागल्या, प्रधानमंत्री राष्ट्रपती होऊ शकल्या, त्या सावित्रीचे उपकार न जाणता आपण त्या सरस्वतीला मानायला लागलो. काय किती दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं. अरे शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, म्हणून तुम्ही आम्ही या ठिकाणी सुरक्षित आहोत, म्हणून आपण बोलू शकतो, आम्ही चिकित्सा करू शकतो. शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. एक लक्षात घ्या, जास्तच महापुरुष सांगितले तर दोन तीन चेहरे तर झोपले. अरे बाबा बंद घरी जायचं आहे, झोपू नका. आतून पेटलो पण हळुवार बोलतो मी, दुसरे विशेष नाही व्यवहार बोलतो मी. बेईमान झालेल्यांना एकदाच ठेचू, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी. तो निर्धार आपल्याला करावा लागेल, त्या महापुरुषांचे विचार आपल्याला टिकवा लागेल. अरे त्या महापुरुषांनी आपल्यासाठी सगळं काही करून ठेवलं, आपल्याला आयत्या पिठावर भाकर शेकायला, भाकर खायला भेटली, तावा आपल्यासाठी करून ठेवला. आधी चूल आणि मूल होतं, तुम्हाला माहित असं. आणि त्यावेळी त्या काळामध्ये दुष्काळ पडला होता, लोक अनाच्या पै अन्न भेटत नव्हतं, पाणी भेटत नव्हतं, स्वतःची विहीर खुली केली. अरे स्वतः सावित्रीबाई रोज भाकर म्हणजे केंद्र खोललं होतं त्यावेळी दोन हजार भाकरी एका दिवशी स्वतः सावित्रीनं लाटल्या आणि गोरगरिबांसाठी वाटल्या आणि लोकांच्या पोटाचा प्रश्न मिटवला. लोक अन्नाच्या बाई मरत होते त्यावेळी, साधं पाण्यावर सुद्धा अधिकार नव्हता आपला. स्वतःची विहीर त्या सावित्रीनं ज्योतिबांनी लोकांसाठी विहीर खुली केली. हे उपकार आहे त्या सावित्रीचे. आणि जास्त वेळ घेणार नाही, इथंच थांबतो. आणि मोन्यादादा शिराय यांनी मला बोलावलं याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि मला तुम्ही सहन केलं याबद्दल मी तुमचे आभार मानतो. इथंच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. धन्यवाद.
Fighter one two three. Fighter one two three. Fighter one two three. खूप छान.